हॅलो मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये एक आनंदाची बातमी आलेली आहे की ज्या काही खाजगी संस्था आहेत त्यांच्याही जाहिराती आता पवित्र पोर्टलवरती यायला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे जी काही रयत शिक्षण संस्था आहे, ज्या शिक्षण संस्थेचं बऱ्याच जणांना प्रतीक्षा होती, त्या रयत शिक्षण संस्था सातारा याची देखील जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीचा आपण तपशील पाहणार आहोत की या रयत शिक्षण सोसायटीमध्ये 1022 जागांसाठी जाहिरात आलेली आहे. त्या सगळ्या जागांचा तपशीलवार माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का माझं चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर खाली जे लाल रंगाचं बटन आहे त्याला प्रेस करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून शिक्षक भरतीच्या संदर्भामधली लेटेस्ट अपडेटचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जात जाईल. जसं की मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे, या जागा 1022 आहेत, ज्या की रयत शिक्षण संस्था सातारा प्रायव्हेट एडेड शाळा आहे, म्हणजे खाजगी शाळा आहेत परंतु 100% अनुदानित या शाळा आहेत. या शाळांमध्ये 122 जागांचा जो आरक्षणनिहाय रिक्त जागांचा तपशील आहे तो मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो की SC कॅटेगरीकरिता 67 महिला, माजी सैनिक 33, अंशकालीन 22, प्रकल्पग्रस्त 11, भूकंपग्रस्त 4, खेळाडू 11 आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त पदे 74 असे 222 पदे ही SC कॅटेगरीसाठी आलेली आहे. ST category आणि ST category PESA क्षेत्रामध्ये एकही जागा येऊ शकलेली नाही. विजा अ करिता 15 महिलांकरिता जागा आलेल्या आहेत, माजी सैनिक 7, अंशकालीन 5, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1, खेळाडू 2 आणि प्युअर विजा अ करिता 17 असे एकूण 49 जागा आलेल्या आहेत. भज ब करिता महिलांकरिता 10, माजी सैनिक 5, अंशकालीन 3, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1, खेळाडू 2 अशा याच्या व्यतिरिक्त 9 जागा या प्युअर भज ब करिता आलेल्या आहेत. त्यांचं कॅल्क्युलेशन होतं 32 जागा. भज क करिता एकही जागा येऊ शकली नाही, भज ड करिता एकही जागा नाही. SBC महिलांकरिता 11 जागा आलेल्या आहेत, माजी सैनिकांसाठी 6, अंशकालीन 4, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1, खेळाडू 2 आणि प्युअर SBC 11 असे एकूण 37 जागा आलेल्या आहेत. OBC करिता 8 जागा, महिलांकरिता, माजी सैनिकांकरिता 4, अंशकालीन 3, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्त 1, खेळाडू 1 आणि प्युअर OBC 10 असे एकूण 28 जागा आलेल्या आहेत. SEBC करिता 49 महिलांना जागा आलेल्या आहेत, माजी सैनिकांना 24, अंशकालीन 16, प्रकल्पग्रस्त 8, भूकंपग्रस्त 3, खेळाडूकरिता 8 आणि प्युअर SEBC 55 असे 163 जागा आलेल्या आहेत. EWS म्हणजे सवर्ण आरक्षणाकरिता महिलांना 31, माजी सैनिक 15, अंशकालीन 10, प्रकल्पग्रस्त 5, भूकंपग्रस्त 2, खेळाडू 5 आणि प्युअर EWS सवर्ण आरक्षणामध्ये 35 जागा, अशा या एकूण 103 जागा आलेल्या आहेत. खुल्या प्रवर्गाकरिताही या ठिकाणी जागा आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये खुल्या प्रवर्गामध्ये 116 महिला, माजी सैनिकांकरिता 58, अंशकालीन 39, प्रकल्पग्रस्त 19, भूकंपग्रस्त 8, खेळाडू 19, अनाथांसाठी 10 जागा आलेल्या आहेत. समांतर आरक्षणाव्यतिरिक्त पदे 119 असे 388 पदे ही रयत शिक्षण संस्थेमध्ये खुल्या प्रवर्गासाठी आलेल्या आहे. याच्याशिवाय जे दिव्यांग प्रवर्गातील उमेदवार आहेत त्याच्यामध्ये देखील 32 जागा आलेल्या आहेत. त्या 32पैकी अस्थिव्यंग 12, कर्णबधीर 10 आणि अल्पदृष्टी 10 अशा या 32 जागांचा तपशील आहे. म्हणजे एकूण जागा 1022 आहेत आणि त्या नेमकं कोणकोणत्या वर्गाकरिता आहे त्याविषयी आपण माहिती पाहत आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम हायर सेकंडरी उच्च माध्यमिकच्या काही जागा आहेत. त्यामध्ये विषय असायला पाहिजे केमिस्ट्री, केमिस्ट्रीच्या 45 जागा उच्च माध्यमिकसाठी, उच्च माध्यमिकच्या फिजिक्स विषयाकरिता 33 जागा, कन्सोलिडेट पे जो आहे याचा म्हणजे मानधन जे आहे 9000 आहे. त्यानंतर उच्च माध्यमिकच्या बुककीपिंग आणि अकाउंटन्सी या विषयाचे 30 जागा, बायोलॉजीच्या 30 जागा, इकॉनॉमिक्सच्या 20 जागा, त्याच्यानंतर ऑर्गनायझेशन ऑफ कॉमर्स अँड मॅनेजमेंटसाठी 18 जागा, मॅथमॅटिक्सच्या 17 जागा, सेक्रेटरियल प्रॅक्टिसकरिता 15 जागा, इंग्लिश या विषयाच्या 15 जागा, कॉपरेशन सहकार विषयाच्या 11 जागा, त्यानंतर मराठी विषयाच्या 10 जागा, हेल्थ अँड फिजिकल एज्युकेशनच्या 9, जिओग्राफीच्या 8, सायकोलॉजीच्या 4, पॉलिटिकल सायन्सच्या 3, हिस्ट्रीची 3, सोशोलॉजीची 2, हिंदी भाषेची 1, त्याच्याशिवाय संस्कृत भाषेकरिता 1 जागा. आणि हे झाल्या उच्च माध्यमिकच्या. याच्यासोबतच पहिली ते पाचवी पदाकरिता 38 जागा आलेल्या आहेत. त्यानंतर सहावी ते आठवी या वर्गाकरिता सोशल सायन्स विषयाच्या 79 जागा, इंग्लिश विषयाच्या 57, विज्ञान विषयाच्या 36, हिंदीच्या 33, मॅथमॅटिक्सच्या 30, मराठी माध्यमाच्या 30 जागा. त्याच्यासोबत नववी आणि दहावी या वर्गाकरिता देखील काही जागा आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये विषय असला पाहिजे डिग्रीचा मॅथसाठी 100 जागा, इंग्लिशसाठी 92, सायन्ससाठी 71, मराठीकरिता 65, सोशल सायन्स 59, हिंदीकरिता 46, संस्कृतसाठी 6, फिजिकल एज्युकेशनसाठी 5 या जागा आलेल्या आहेत. म्हणजे यानुसार आपल्याला या सगळ्या जागांचं आपण कॅल्क्युलेशन केलं तर 1022 जागा या होत आहेत रयत शिक्षण संस्थेमध्ये. ही संस्था अतिशय नावाजलेली आहे आणि या ठिकाणी अप्लिकेशन केल्याच्या नंतर आपल्याला जिल्हा परिषदेसारखाच अनुभव येईल.